Wardha जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतात पाणी साचल्यामुळे कपाशी आणि सोयाबीन या महत्त्वाच्या पिकांना बारा लाखाचा नुकसानीचा धोका निर्माण झालेला आहे. शेतकरी आता आर्थिक संकटात सापडलेला आहे. Wardha जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतकरी बांधवांनी लावलेले कपाशी आणि सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात नष्ट झाली आहे. शेतात पाणी साचल्यामुळे सोयाबीन पूर्णपणे सडून गेलेले असून कपाशीला लागलेले बोंडे पाण्यामुळे तुटले आहेत. शेतकरी म्हणतात की यावर्षी मुसळधार पावसामुळे त्यांचे आर्थिक नुकसान खूप मोठे झालेले आहे. मजुरांना काम मिळणेही कठीण झालेले आहे. त्यामुळे शेतीची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतकरी बांधवांनी शासनाकडे आर्थिक नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे आणि यासाठी योग्य ती मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. वाढत्या पावसामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. आता सरकारने त्याच्या समस्याकडे लक्ष देणे आणि त्वरित मदतीचा हवाल दिला पाहिजे. News Xpress साठी Wardhaवरून सतीश काळे यांची बातमी.